Májala, वेस्ना पासून, वेस्ना दूर, रहन्याछा, दूर रहन्याछा, सल्ला देई मी राहण्याचा अंली पदार्थांच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी प्रयत्न करी मी माझ्या परिसरात सामूहिक संकल्प आहे मी प्रत्येक प्रत्येक कृतीतून शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त सशक्त भारताची निर्मिती करे जय हिंद जय महाराष्ट्र सात हात नीचे